नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्थेला 26 कोटी 64 लाखांचा ढोबळ नफा. चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी दिली माहिती. सांगली येथील कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीस मार्च 2025 अखेर 26 कोटी 64 लाखाचा नफा झाल्याचं, संस्थेचे ठेवी कर्जाचं उद्दिष्ट पूर्ण केल्याची माहिती संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी दिली. संस्थेच्या मार्च 2025 अखेर प्रगतीदर्शक आकडेवारीची माहिती देण्यासाठी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आर्थिक वर्षात संस्थेनं 2200 कोटीचा व्यवसाय टप्पा पूर्ण करून उत्तम कामकाज केलं आहे. आर्थिक वर्षाअखेर संस्थेच्या ठेवी 1246 कोटी झाल्या असून ठेवीत 155 कोटीने वाढ झाली आहे. संस्थेनं रुपये 953 कोटीचं कर्ज वाटप केलं असून संस्थेनं केलेली बँक गुंतवणूक 416 कोटी इतकी भक्कम आहे. ढोबळ नफ्यातून 10 कोटी 75 लाखाची रक्कम निरनिराळ्या निधीकडे वर्ग करण्यात आली आहे. त्यामुळे संस्थेचा स्वनिधी भक्कम झाला आहे. संस्थेच्या वसूल भागभांडवलात 8 कोटीने वाढ होऊन ते 43 कोटीहून जास्त झाले. संस्थेचा स्वनिधी 131 कोटीचा झाला आहे. संस्थेची सभासद संख्या 67,683 इतकी आहे. तरतुदीनुसार संस्थेला 15 कोटी 89 लाख इतका निव्वळ नफा शिल्लक राहिला आहे. निव्वळ नफ्यातून देखील निधीसाठी तरतूद होऊन संस्थेचा स्वनिधी भक्कम होणार असल्याची माहिती चेअरमन यांनी दिली. संस्थेचा निव्वळ NPAचं प्रमाण 1.90% इतकं अल्प राहिलं आहे. ऊस बिले तसेच अन्य बिले येण्यास विलंब होऊन देखील वसुलीसाठी कर्जदार सभासदांनी चांगलं सहकार्य केलं. आर्थिक वर्षात सभासद, ठेवीदार, कर्जदार यांनी अतिशय चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. संस्थेच्या प्रगतीमध्ये संस्थेचे व्हाईस चेअरमन, संचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी, सेवक यांचं पूर्ण योगदान मिळाल्यानं चेअरमन यांनी त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोकअण्णा सकळे, SP Magdum, doctor Ramesh Vasantrao Dabu, Shri okay Chougule Nana, Shri Vasantrao Dhulapana Navale, doctor SB Patil Motke, doctor Chetan Appasaheb Patil, संचालिका श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे, सौ चंदन नरेंद्र केटकाळे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, श्री लालासू भाऊसो थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदूम यांच्यासह संस्थेचे अधिकारी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.